चला मग आज बनवूया कढी गोळे. कढी गोळे बनवण्यासाठी मी चार तास आधीच चण्याची डाळ भिजत घातली होती, ती आता मिक्सरमधून काढून घेऊया. थोडीशी जाडसरच काढायची. त्यानंतर एका मिक्सरमध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, लसण आणि जिरे बारीक करून घेऊया. तुम्ही म्हणाल हे सगळं वेगळं का काढलं? काही लोक हे सगळं एकत्रच काढतात, पण आमच्याकडे चण्याची डाळ थोडीशी जाडीच ठेवतात, त्यामुळे मी हे वेगळं काढलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची, थोडंसं लाल तिखट, थोडंसंच घालायचं लाल तिखट, कारण की आपण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता याला मिक्स करून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करूया. बघा, या प्रकारे गोळे तयार करून घेऊया. बघा, आपले सगळे गोळे रेडी आहे. तोपर्यंत आपण कढीची तयारी करूया. हे मी ताक घेतलं आहे, हे फारच आंबट होते म्हणून यामध्ये मी थोडे पाणी मिक्स केले आहे. त्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे बेसन टाकून घेऊया. थोडीशी हळद घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि याला मिक्स करूया. बघा, मिक्स झालेले आहे. तोपर्यंत आपण एका कढईला गरम होण्यासाठी ठेवूया. त्यामध्ये थोडं तेल घालून घेऊया. थोडीशी मोहरी घातलेली आहे. दोन लाल मिरची घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि कढीपत्ता घालून घेऊया. थोडेसे फ्लेवर येण्यासाठी मेथीदाणा घातलेला आहे आणि हिरवी मिरची घालून घेऊया आणि याला थोडं शिजवून घेऊया. त्यानंतर हे ताक घालून घेऊया. बघा किती सुंदर दिसतंय ना. आता याला ढवळत राहायचे आहे.
याला एक उकळी येऊ द्यायची आहे. बघा कढी किती सुंदर तयार झाली आहे. बघा उकळी आलेली आहे. यानंतर ते गोळे आपण केले होते ते सगळे टाकून घ्यायचे आहे. थोडे दूर दूर टाकायचे. जेव्हा हे गोळे शिजतात ना तेव्हा हे कढीच्या म्हणजे वरती येऊन जातात. आता बघा खाली बसत आहे सगळे. काही वेळाने शिजल्यावर हे सगळे गोळे असे वरती येणार. बघा उकळी येत आहे आणि गोळेसुद्धा वरती आले आहे. बघा एक गोळा तुम्हाला दाखवते. बघा आपले कढी गोळे रेडी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप भारी लागतात. आमची विदर्भाची स्पेशल डिश आहे हं.